आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपण पाहत आहात ब्रेकिंग न्यूज.
नमस्कार, Aone News Maharashtraमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. एकेकाळी साखर उद्योग क्षेत्रात महाराष्ट्रात नावाजलेला निफाड सहकारी साखर कारखाना आज शेवटची घटका मोजत आहे. या अनुषंगाने सभासद व कामगार यांची निसाका कार्यस्थळावर बैठक पार पडली.
नहीं चलेगी, नहीं चलेगी. सभासद कामगार एकजुटीचा, सभासद कामगार एकजुटीचा. नहीं चलेगी, नहीं चलेगी. दरोडेखोरांवर गुन्हे दाखल झाले. निफाड कारखान्याचं भंगार विकणाऱ्या दरोडेखोरांवर गुन्हे दाखल झाले. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. निफाड कारखान्याचं भंगार विकणाऱ्या दरोडेखोरांवर गुन्हे दाखल झाले. जय भवानी.
इतकी विदारक परिस्थिती आहे का एक भावनिक असं मन हे होत नाही. कारण ज्या वेळेला आम्ही इथं राहतो, आम्हाला असं वाटतं आमच्या बापांनी इथं रक्ताचं पाणी केलं हो, तर या लोकांनी अक्षरशः या माईची वाट लावली हो, इज्जत काढली हो. अक्षरशः हे वरून आलेलो आहे. हे एक सांगतो, माझ्या बापांनी इथं काम केलं, आपण सर्वांनी इथं काम केलं. माझा बाप इथं कष्ट करत होता. 2000 साली तो दुसऱ्या कंपनीत गेला. आज माझा बाप बी वेल सेटल आहे, हे पण चांगले याच्यावर काम करत आहे. पण माझं एकच
आज आपण सभासदांनी सर्व सभासद 40,000 सभासद शेअर रक्कम किती होती? आज 81 कोटी रुपये यांचे देणे, बिचाऱ्यांनी आयुष्यभर कामं केले. ते 81 कोटीचं राहिलं, यांना यांच्या 61 कोटीचं पडलं जिल्हा बँकेचं. पहिले ठीक आहे, त्यांनी एवढी जमीन विकली, एवढे पैसे ते घेतले, त्याचं काही नाही. आणि उलट यांनी हे बिचारे लढत आहे, यांचे 81 कोटी रुपये जर आहे तर जिल्हा बँकेचे 61 कोटी ना. हा, मग त्यांच्यापेक्षा तुमचा अधिकार जास्त आहे या कारखान्यावर. मी त्या दिवशी तानाजी पाटलांना म्हणलं, तुम्ही बँकेच्या ग्रामपंचायतीच्या नोटीस 4 कोटी तुमचे येणार ना, 3 नोटीस टाळा लावून टाका. स्थानिक स्वराज्य संस्थेला तुम्ही टाळा लावा, ते त्यांनी टाळा लावा, कोणी येतं मग तुम्ही एकाला बसून देऊ ना, त्यांच्यावर गुन्हे तुम्ही दाखल करू शकता. या दरोडेखोरांनी जे काही भंगार विकलं यांच्यावर गुन्हे दाखल व्हावे या मागणीसाठी आणि निफाड कारखान्याची निविदा प्रक्रिया म्हणजे लिलाव प्रक्रिया आहे डायरेक्ट ती रद्द करण्यासाठी या दोन मागण्यांसाठी आपल्याला लढा लढावा लागेल. कोर्टामध्ये पण ज्यांनी त्या सकाळी शिंदे वकील होते, रामनाथ शिंदे सरकारी वकील, आम्ही मापारी लिहिलं होतो लागलो, मी त्यांना विचारलं, ते रोकडे साहेबांशी पण बोलले. ठीक आहे, जे काय असेल ते आता उच्च न्यायालयात याचिका करायला किती खर्च येतो काय नाही, तुम्ही सगळं बघितलं, तुम्ही तर पोटाला पीळ देऊन सगळे लढताय.
कारखान्याच्या विक्रीचा घाट नाशिक जिल्हा बँकेने या ठिकाणी घातलेला आहे. एक महिन्याच्या आत निफाड कारखाना हा विक्री करणार आहे. त्या सर्व याच्यासाठी आज कामगार संघटनेने जी काही सभा घेतली होती यामध्ये काही ठराव करण्यात आलेले.
निफाड कारखान्याचा जो विक्रीचा घाट आहे तो हाणून पाडण्यासाठी सर्व सभासद, कर्मचारी, त्याचप्रमाणे सर्व राजकीय आजी माजी पदाधिकारी, सर्व लोकप्रतिनिधी या सर्वांना जाहीर आव्हान आहे की निफाड कारखाना वाचवण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र मोठं जन आंदोलन उभारावं लागणार आहे. एक जनहित याचिकाही आपण सर्वजण या ठिकाणी दाखल करतोय. निफाड कारखाना या शेवटच्या घटका मोजतोय आणि राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी राजकीय आश्रयाने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आशीर्वादाने बीटी कडलग आणि हेमंत गोडसे माजी खासदार यांनी हा कारखाना 3-4 वर्षापासून चालवायला घेतला, परंतु चालू केलेला नाही. उलट पक्षी याच्यातलं भंगार या ठिकाणी त्यांनी कोट्यवधीचं चोरून नेलेलं आहे आणि ते भंगार चोरल्यामुळे यांनी हा निफाड कारखान्यावर दरोडा टाकलेला आहे. या दरोड्याचा गुन्हा त्यांच्यावर दाखल व्हावा आणि सभासद कामगारांना मालकीचा असलेला हा कारखाना वाचावा यासाठी मोठं जनआंदोलन तालुक्यामध्ये आम्ही उभं करणार आहोत. सर्वांनी राजकीय जोडे बाजूला ठेवून या ठिकाणी सभासदांच्या हितासाठी, कामगारांच्या हितासाठी सर्वांनी एकत्र यावं असं आवाहन मी आपल्या सर्वांना या ठिकाणी करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.